आषाढी एकादशी निमित्त श्रीक्षेत्र वरूर येथे हजारो भाविकांची अलोट गर्दी शेवगाव तालुक्याच्या दक्षिणेला अवघ्या सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या त्रिवेणी संगमावर वसलेलं श्रीक्षेत्र वरूर येथे आषाढी एकादशी निमित्त भक्तिभावाने न्हालेला उत्सव मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने संपन्न झाला सकाळपासूनच हजारो भाविकांनी श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी गर्दी केली होती सुमारे सव्वा चारशे वर्षांपूर्वी स्थापन झालेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील वालुकामाई स्वयंभू मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या रघुरुद्र रिंगण सोहळा प्रदक्षिणा कीर्तन भजन अशा कार्यक्रमांनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता श्रीक्षेत्र पैठण येथून कावडीने आणलेले गंगाजल मूर्तीवर अभिषेकासाठी वापरण्यात आले भागवताचार्य दिनकर महाराज अंचवले कुटुंबियांकडून नित्यपूजा केली जाते आणि मूर्तीजवळ अखंड दीप तेवत आहे पौर्णिमेला भव्य पालखी सोहळा व वा काला वाटपाचा कार्यक्रम पार पडतो पोलिसांचा चोख बंदोबस्त आणि ग्रामस्थांचे नियोजनबद्ध व्यवस्थापन यामुळे उत्सव निर्विघ्न पार पडला या निमित्ताने रक्तदान वैद्यकीय तपासणी यासारख्या उपक्रमांद्वारे सामाजिक बांधिलकी जपली गेली भाकटी पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या पवित्र क्षेत्रात यावर्षीही आषाढी एकादशी उत्सव भाविकांच्या उपस्थितीत अत्यंत मंगल वातावरणात पार पडला या प्रसंगी सरपंच सचिन भस्के बोलताना म्हणाले यंदाचा आषाढी उत्सव अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला ग्रामस्थ कार्यकर्ते आणि पोलिसांच्या सहकार्यामुळे आयोजन उत्तमरित्या झाले रक्तदान वैद्यकीय शिबिर यासारख्या उपक्रमांनी सामाजिक बांधिलकी जपली

ग्रामस्थांच्या सहकार्यानं अत्यंत आनंदात उत्साहात अशा प्रकारे पार पडत असतो आज एका महत्वाचा दिवस आज पैठणकावडीची पूजा केली जाते त्यानंतर पांडुवनाला लघुरुद्राचा अभिषेक केला जातो त्यावेळेला सभामंडपामध्ये भजनाचा कार्यक्रम हा चालू असतो नंतर नैवेद्य होऊन भाविकांना खिचडीचा प्रसाद जो आहे तो दिला जातो दुपारी चार वाजता नगर प्रदक्षिणा जी आहे ती होत असते रात्री दहा ते बारा हरितीर्थन हरिभक्त पारायण दिंकर महाराज अंतरले यांचं होत असत आणि पौर्णिमेच्या ता दिवशी काला असतो त्या दिवशी पालखी जे आहे पालखीचा सोहळा होत असतो आणि आलेल्या सर्व भाविकांना महाप्रसाद जो आहे तो त्या दिवशी दिला जातो आणि प्रतिपदेच्या दिवशी संगीत भजनाचा कार्यक्रम होऊन या उत्सवाची शांतता जी आहे ती सांगता होत असते अशी ही इथली परंपरा आहे पार असतो सर्व गावकरी त्या ठिकाणी या ठिकाणी सहकार्य करत असतात आणि निर्विघ्न अशा प्रकारचा हा उत्सव या ठिकाणी आनंदाने गुण्या गोविंदाने सर्वांच्या सहकार्याने दरवर्षी पार पडत असतो कुठल्याही प्रकारचा वाद न होता सर्व जाती धर्माचे लोक आणि इष्ट सर्व अशा प्रकारचं असणार आपलं कुलदैवत श्री पांडुरंग रुक्मिणी देवता या ठिकाणी पूज्य अशा प्रकारचं मानलं गेलेलं आहे त्याचप्रमाणे या वरुळ गावाची अशा जाही आहे कुणीही या ठिकाणाहून आषाढी करता पण जरी गेले तरी का हो येथे परत येतात आणि हा उत्सव अशा प्रकारचा साजरा होत असतो अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा